ताई, तू तर स्वतःला जिजाऊची लेक समजते, शिवकन्या समजते. इंस्टाग्रामवर शिवकन्या जिजाऊची लेक असं बायोमध्ये लिहिते. मग ही तुझी शिवभक्ती फक्त शिवजयंतीला का दिसते बरं? शिवजयंतीला नऊवारी साडी घालून बुलेटवर रॅली काढताना फक्त एवढंच पुरती तुझी शिवजयंती मर्यादित आहे का? ही तुझी शिवभक्ती, ही तुझी धार्मिकता धर्मवीर बलिदान मास आल्यावर कुठे जाते महिनाभर? ज्या छत्रपती संभाजी महाराजांनी स्त्रियांच्या रक्षणासाठी स्वतःच्या जीवाची पर्वा नाही केली, त्यांचं धर्मवीर बलिदान मास पालन करायला तुला लाज कशी वाटते? एका महिन्यात फक्त दिवसाचे 10 मिनिटं द्यायचेत आपल्याला, ते सुद्धा जर आपल्याच्याने होत नसेल तर आपण शिवभक्त असल्याचं ढोंग तर करत नाही ना? हा प्रश्न आपण स्वतःला विचारला पाहिजे. तुमच्या जवळपास कुठे धर्मवीर बलिदान मास पालन होत नसेल ना, तर तो तुम्ही स्वतः सुरू करा. हा व्हिडिओ त्यांना टॅग करा, त्यांना शेअर करा जे स्वतःला हिंदुत्ववादी म्हणवतात, शिवभक्त म्हणवतात, पण धर्मवीर बलिदान मास पाळत नाहीत. त्यांचं ढोंग त्यांच्या डोळ्यास उघडकीस आणून द्या. जय हिंद, जय शिवराय, जय शंभूराजे.
विसरू कसे बलिदान तुमचे, विसरू कसे बलिदान.